तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अवकाळी पावसाचा आणि लाईट नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांकडून बँकेचे एटीएम फोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्या एका चोरट्याच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या, तर त्याचा एक अल्पवयीन साथीदार फरार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांच्या या कर्तबगारीचे नेरळ व्यापारी संघटनेकडून अभिनंदन करण्यात आले. अवकाळी पाऊस तसेच वादळी वाऱ्यामुळे कर्जत तालुक्यात मागील काही दिवस महावितरण कंपनीकडून वीज खंडित करण्यात आली होती. विद्युत पोल पडल्याने वीज खंडित करण्यात आली असून परिसरातील विद्युत पोल हटवण्याचे कार्य महावितरणाकडून सुरू होते. याचाच फायदा घेत मध्यरात्रीच्या सुमारास नेरळ बाजारपेठेतील डीजी वन इलेक्ट्रॉनिक दुकानाशेजारी असलेल्या I C I बँकेचे एटीएम हे अज्ञात चोरट्यांकडून फोडून रोख रक्कम चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेबाबत नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे व नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली डिटेक्शन पथकाचे उपनिरीक्षक समीर लोंढे, सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे, पोलीस हवालदार नवनाथ म्हात्रे, पोलीस शिपाई निरंजन दवणे, पोलीस शिपाई राजेभाऊ केकाण, पोलीस शिपाई विनोद वांगणेकर यांच्या पथकांनी तपासकार्य सुरू केले असता नेरळ रेल्वे स्थानक येथील प्राप्त C C T V footage व गुप्त बातमीदार यांच्या मदतीने सदर चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावत या गुन्ह्यातील आरोपी किशोर दौलत शिंदे याच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळत त्याला ताब्यात घेतले आहे. तर सदर गुन्ह्यात त्याचा साथीदार हा अल्पवयीन असून तो गुन्हा केल्यापासून फरार असल्याची माहिती आरोपींनी दिली. दरम्यान अल्पवयीन आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. तर नेरळ पोलिसांच्या या कामगिरीबाबत नेरळ व्यापारी संघटनेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
Jiaz multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.